Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक सातपूर पपैया नर्सरी ते मौले हॉल पर्यंत अतिक्रमणावर महानगरपालिकाचा हातोडा. नाशिक सातपूरमध्ये पपैया नर्सरी ते मौले हॉल पर्यंत अतिक्रमणावर महानगरपालिकाने कारवाई करत जे रोडवरील हातगाडे, पत्र्याचे शेड, पाणीपुरी गाडी, रस्त्यावर रस्त्यावरची सर्व अतिक्रमण काढत केली कारवाई. यावेळी महानगरपालिकेचे कर्मचारी व पोलीस कर्मचारी यांच्या उपस्थितीत ही कारवाई पूर्ण केली. तसेच दुकानदार व हातगाडीवाल्यांनी विरोध केला होता, परंतु सरकारी कामात व्यत्यय आणणाऱ्यांवर कारवाई केली जाईल असे महानगरपालिका कर्मचारी यांनी सांगितले. त्यावेळी ही कारवाई शांततेत झाली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
तुम्ही तेच सांगितलं बा, हे झालं अतिक्रमण आहे कुठे? साडेचार मीटर सोडल्यानंतर आहे. मी त्यांना तेच सांगितलं, तुम्हाला मी असं काही नैतिकदृष्ट्या कोणाला वाईटही बोललो नाही. तुमच्या अधिकाऱ्यांना हस्तक्षेप केला. अरे म्हटलं फक्त ते साडेचार मीटर मार्जिन, त्या मार्जिनचा विचार करा. बिल्डिंग पासून बिल्डिंग पासून आहे साहेब साडेचार मीटर आहे ना तिथून. नाही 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 साहेब ऐका ना, काय म्हणता
दोन मिनिटला सुद्धा आम्ही
साहेब, ऐका ना, साडेचार मीटर जर आता किती मार्जिन असतो?
साहेब, तुम्ही आता गेला असेल महापालिकेत.
हा, टाउन प्लॅनिंग आहे.
काय तुम्हाला सगळं माहित पाहिजे ना.
मग मी तुम्हाला सांगितलं साहेब, साडेचार मी यांना तेच मी म्हणलं सर ऐका ना, नाही अडथळा नाही याच्यात, अडथळा नाही याच्यात.
तुम्ही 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 सरकारी कामामध्ये अडथळा आणताय. मग
काय कोणतं माहिती का साहेब, बिल्डिंग पासून अठरा मीटर काय मार्जिन आहे? साडेचार मीटर.
मला एक सांगा, याला परवानगी आहे का
ऐका ना sir, sir please listen to me now. कोणती?
याला पत्रे शेडबीड मारायला?
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.